पंधरा दिवसात रस्ते दुरुस्त करा, नाहीतर आंदोलन अटळ, नागरिकांचा ठाम इशारा. खड्डे आणि धुळीच्या त्रासाला कंटाळून नवापूरकरांचे नगरपालिकेला निवेदन. खड्डे बुजवा, धूळ थांबवा, नागरिकांचा नगरपालिकेला अल्टिमेटम. Navapur शहरातील Sheetal society, Nehru road, tunnel plot, Shri Chhatrapati Shivaji Maharaj road, Gujarati व मराठी कुंभारवाडा, नोईहोंडा या भागात रस्ते व खड्डे, उडणाऱ्या धूळमुळे परिसरातील नागरिक त्रस्त झाले असून याबाबत या भागातील असंख्य रहिवाशांनी मुख्य अधिकाऱ्यांना निवेदन दिले आहे. नगरपालिकेत मुख्य अधिकारी यांच्या वतीने बांधकाम अभियंता विवेक भांबरे यांनी निवेदन स्वीकारले. शीतल सोसायटी या मार्गावरून असंख्य रहिवाशांनी पायी जाऊन Navapur नगरपालिकेत निवेदन सादर केले. गेल्या तीन वर्षापासून Navapur शहरातील रस्त्यावरील खड्ड्यांमुळे सर्व रहिवासी त्रस्त झाले आहेत. संपूर्ण पावसाळ्यात खड्डे आणि खड्ड्यांमुळे साचलेल्या पाण्याचे डबक्यांनी नवापूरवासी यांचे पुरते हाल केले होते. गणपती उत्सवापूर्वी अनेक गणेश मंडळं आणि सुज्ञ नागरिकांनी तक्रारी केल्यानंतर नगरपालिकेने खडी व मुरुम टाकून थातुरमातुर दुरुस्ती केली होती. परंतु सदर मुरुम खड्डे पंधरा दिवसात बाहेर आल्याने मोटरसायकल सोडा, नागरिकांना पायी चालणं सुद्धा अवघड झालं आणि गंभीर अकस्मात होण्याची दाट शक्यता आहे. आता तर खडी आणि मुरुम रस्त्यावर पसरून खड्डे जैसे थे झाले असून शहरात धुळीचे लोड उठत असून दरवाजे खिडक्या बंद असताना सुद्धा रस्त्यावरील धूळ घरात येत असल्याने नागरिकांना भयंकर त्रास सहन करावा लागत आहे. या धुळीमुळे शहरातील नागरिक खोकला आणि सर्दीच्या आजाराने ग्रासले आहेत. येणाऱ्या काळात वेळीच नगरपालिकेने दखल न घेतल्यास आजार भयानक रूप धारण करून नागरिकांच्या आरोग्याला धोका निर्माण होईल अशी गंभीर परिस्थिती झाली आहे. ज्येष्ठ नागरिक तसेच परिसरातील असलेल्या शाळेमधील विद्यार्थ्यांनाही रस्त्यावरील खड्डे व धुळीचा त्रास सहन करावा लागत आहे. तरी शहरातील रस्ते पंधरा दिवसाच्या आत डांबरीकरण करूनच रस्त्याची दुरुस्ती करावी, अन्यथा आम्ही सर्व रहिवाशी रस्त्यावर उतरू आणि अशा वेळेस कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झाल्यास नगर परिषद प्रशासन जबाबदार राहील असे निवेदनामध्ये म्हटले आहे.
आमचे शीतल सोसायटी, अवधूतवाडी, कुंभारवाडा, शिवाजी रोड तिथले सर्व आम्ही नाग नागरिक निवेदन द्यायला आलो होतो रस्त्याबाबत. आमचे आमचे सी स अ, सोसायटीचे रस्ते इतके घाणेरडे झालेले आहेत की त्याची कोणी जे म्हणजे कोणी त्याचे वाली नाही आहेत. आणि तिथं जे आहेत आमचे सार्वजनिक गुजराती, मराठी, तिथं विद्यार्थी सर्व जातात, लहान लहान मुलं जातात, चिमुरकं जातात आणि त्याच्यामध्ये काही कोणाचं काही झालं तर कोण जबाबदार घेणार आहे? शासनाने आता कधी ते खड्डे नाही पुरले तर आम्ही तीव्र आंदोलन करू आणि शासनाला आम्हाला आमची नम्र विनंती आहे की त्यांनी तात्काळ ते खड्डे अ, पुरायचे आणि नंतर नवीन रस्त्याची नियोजन करायची, हीच आमची शासनाचे डांबरीकरण करायची ही शासनाला आमची निवेदन आहे.
Bureau report, Navapur Express News, Navapur.